अतिशय गंभीर विषयावर किती आपण असंवेदनशील राहू शकतो याचं उदाहरण आता या परिस्थितीमध्ये आपल्याला पाहायला भेटते वास्तविक पाहता मागच्या काही दिवसापासून जी अतिवृष्टी संपूर्ण विदर्भामध्ये आपल्या वर्धा जिल्ह्यामध्ये झाली यामुळे पिकांचं अतिशय मोठं नुकसान आपल्या जिल्ह्यामध्ये झालेलं वास्तविक पाहता मंत्र्यांनी पहिलेच बांधावर जाऊन शेतामध्ये जाऊन तशा पद्धती निर्देश हे प्रशासनाला देणं अपेक्षित होतं परंतु सर्व परिस्थिती आता बदलल्यानंतर आता बांधावर त्या त्यानिमित्तानं प्रयत्न हे पालकमंत्र्यांच्या माध्यमातून होत आहे आणि कशा पद्धतीनं आपण असंवेदनशील आहो या अतिशय गंभीर मुद्द्यावर याचं एक उदाहरण जर द्यायचं झालं तर आज सकाळी दहा वाजता वर्धा जिल्ह्याचा खासदार म्हणून म्हणून मला कलेक्टर ऑफिसमधून फोन आला की तुम्ही बारा वाजता आज अतिवृष्टीची आम्ही बैठक बोलवली आहे या बैठकीकरता उपस्थित राहा म्हणजे आजची बैठक सकाळी दहा साडे दहा दहा संवादाला मला कॉल येतो की दुपारी बारा वाजता आम्ही बैठक बोलवली आहे तुम्ही बैठकीकरता उपस्थित राहा म्हणजे जिल्ह्याच्या खासदारांना अतिवृष्टीसारख्या अतिशय महत्वाच्या बैठकीची सूचना मी आर्वीत असताना ही दीड तास पहिले देण्यात येते याच्यावरून किती प्रशासन निगागट्ट्याच्या झालेलं आहे हे त्यानिमित्तानं पाहायला भेटते आणि माझी अशी अपेक्षा राहील की अतिशय मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे येलो मोजा मोठ्या पद्धतीनं सोयाबीनवर आलेलं आहे सर्व पिकांची नासाडी झालेली आहे मी मध्यंतरीच्या काळामध्ये आष्टी वगैरे बेल्टमध्ये दौरे केले प्रचंड मोठ्या पद्धतीनं जमिनी खडून गेलेले आहे त्यामुळं ओल्या दुष्काळ सदृश्य परिस्थिती ओल्या दुष्काळाला डिक्लेअर करण्याकरता जी परिस्थिती आवश्यक असते ती परिस्थिती आपल्या मतदारसंघामध्ये आहे विदर्भातल्या अनेक भागामध्ये आहे त्यामुळं शासनाने तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करावा आणि ओला दुष्काळ जाहीर करून त्या दुष्काळाच्या धर्तीवर ज्या ज्या फॅसिलिटीज ज्या ज्या सर्व आ, सुविधा आपण शेतकऱ्यांना दिल्या पाहिजे त्या सुविधा त्यानिमित्तानं सरकारने तात्काळ द्याव्या अशी एक अपेक्षा या निमित्तानं करतो आणि या संदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही स्वतः त्यानिमित्तानं पाठपुरावा करू ही दर, आ, तर सुरुवात आहे याच्यानंतर जर अशाच पद्धतीचं जर सरकारचं जर धोरण राहिलं तर पुढच्या काळामध्ये लोक मंत्र्यांना मुख्यमंत्र्यांना रस्त्यावर फेरू सुद्धा देणार नाही ही सुद्धा परिस्थिती पुढच्या काळामध्ये यायला वेळ लागणार नाही आणि फारच जास्त जर झालं तर नेपाळसारखी जी परिस्थिती आपण काही दिवसापासून नेपाळमध्ये पाहिली ती परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये यायला वेळ लागणार नाही हे मी आजच्या निमित्तानं सांगतो त्या पद्धतीने नुकसान झालेलं आहे हे अतिशय थोडकं पॅकेज आहे आणि माझी इच्छा अपेक्षा राहील की सर्वात पहिले तर तुम्ही कर्जमाफीची जी तुम्ही सत्तेवर येण्याच्या पहिले जी कर्जमाफीची तुम्ही घोषणा केलेली होती मॅनिफेस्टो तुम्ही जाहीर केलं होतं ती कर्जमाफी त्यानिमित्त आपण केली पाहिजे शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढतात आहे सारखं जे आपलं गाव आहे जिथं पंजाबराव भाऊसाहेब देशमुखांचं जे गाव आहे ते दे देशाचे पहिले कृषी मंत्री होते त्या कृषी मंत्र्यांच्या गावामध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात आपल्याकडंसुद्धा शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या पद्धतीनं वाढतात आहे त्या माझी अशी अपेक्षा राहील की दिलेला शब्द आणि दिलेलं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची जी घोषणेचं जो आश्वासन आहे ते सरकारने पूर्ण केलं पाहिजे आणि भरीव अशी मदत या ओला दुष्काळाच्या धर्तीवर आपण सर शेतकऱ्यांना दिली पाहिजे अशी आमची सरकारकडं आगली मागणी आहे शेत परिस्थितीचा म्हणजे मी आज अतिशय तीव्र नाराजी जिल्हाधिकाऱ्यांवर सुद्धा व्यक्त केली की म्हटलं इतका सिरियस विषय आहे आणि तुम्ही जिल्ह्याच्या खासदारांना बारा वाजताची मिटिंग असताना तुम्ही दहा वाजता मेसेज देता की आज बैठक बोलवली आहे तुम्ही या नाही बोलते ते आम्हाला आदेश आले होते पण तुम्ही उद्या घेऊ शकले असते ना म्हणजे दोन तासाच्या नोटीसवर तुम्ही जर खासदारांना जर इन्व्हाइट करत असाल माझ्याकडे सहा विधानसभेचे मतदारसंघ आहे आणि या सहा विधानसभेचे मतदारसंघ असताना मी एका जागेवर रह थोडी राहणार त्यामुळे आता एक दिवसाच्या नंतर घेतला असता कोणता फरक पडला असता मी तरी समजतो की अतिशय नीच पद्धतीचं राजकारण अतिशय नीच पद्धतीचं राजकारण जे कधीच आम्ही पाहिलं नाही इतक्या वर्ष आम्ही आमदार होतो इतक्या वर्ष आम्ही सत्तेत होतो विरोधात होतो परंतु अशा पद्धतीची परिस्थिती ही आम्ही कधी पाहिली नाही ती परिस्थिती आता या कार्यकाळामध्ये आम्हाला पाहायला भेटते डी पी सीच्या निधीपासून आम्हाला तिथून डावलण्यात येतं आणि प्रोटोकॉलचे अनेक विषय आहेत प्रोटोकॉलच्या याच्यामध्ये डावलण्यात येतं आणि अतिवृष्टीसारखे जे महत्वाचे विषय आहेत जे जे अतिशय म्हणजे शेतकऱ्यांचे जे जिवाळ्याचे विषय या जिव्हाळ्याच्या विषयामध्ये सुद्धा खासदारांना कसं दूर ठेवण्यात येईल खासदारांना या सर्व महत्वाच्या विषयापासून कसं दूर ठेवता येईल याचं नियोजन सुद्धा हे सरकारच्या माध्यमातून होत आहे